छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. जव्हार टुरिझम मध्ये आपलं हार्दिक स्वागत. तर आज आपण अशा एका पर्यटन स्थळाबद्दल माहिती घेणार आहोत की जे जव्हारपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे, पण येथे जगाचे मॅनेजमेंट गुरु व स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका आणि जव्हार टुरिझम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जव्हारपासून नाशिक रस्त्यावर अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर हे एक असे माळरान आहे की जिथे छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतेवर स्वारी करण्याच्या वेळेस त्यांनी वास्तव्य केलं होतं. यावेळेस तत्कालीन महाराज राजे विक्रमशाह यांनी त्यांचे यथेच्छ स्वागत केले होते. जसं आपण मंदिरात आणि आपल्या घरात जाताना चपला जशा बाहेर काढून जातो आणि घराचं आणि मंदिराचं पावित्र्य जसं जपतो, तसंच प्रत्येक ठिकाणी जिथे महाराजांचे पदस्पर्श झालेले आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज जिथे येऊन गेलेले आहेत, जिथे वास्तव्य केलेले आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आपले चपला आणि आपली पादत्राणे ही त्या वास्तूपासून दूरच काढली पाहिजे. तसेच या शिरपामाळ येथे प्रवेश करत असताना जी काही आपली चपला असतील किंवा शूज असतील हे या गेटच्या बाहेरच काढून आतमध्ये जावे की जेणेकरून तिथलं पावित्र्य राखता येईल. तसेच सोबत आपले जे काही खाऊचे कागद असतील किंवा रॅपर्स असतील ते रॅपर्स सुद्धा तिथल्या डस्टबिनमध्ये टाकावे किंवा आपल्यासोबत जसे आणले तसे आपण पुन्हा घेऊन जावे, ज्याच्यामुळे तिथला कचराही जास्त होणार नाही, तिथलं पावित्र्यही राखलं जाईल आणि तिथे स्वच्छता राहील. तर ह्या पद्धतीने आपण जेव्हा शिरपामाळमध्ये एंट्री करू किंवा शिरपामाळच्या गेटमध्ये जाऊ तेव्हा आपल्या चपला ह्या अशा बाहेरच असल्या पाहिजे.
माझ्या शिवबार शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू.
जव्हार संस्थान हे मुकणे महाराजांचे संस्थान आहे आणि मुकणे महाराज हे महादेव कोळी समाजाचे होते व येथील जो काही परिसर आहे तो कोळवण म्हणून ओळखला जायचा. 31 डिसेंबर 1664 रोजी छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा सुरतेवर स्वारी करण्यासाठी जात होते तेव्हा त्यांनी या कोळवणात प्रवेश केला आणि या कोळवणात प्रवेश केल्यानंतर पहिले विक्रमशाह यांनी त्यांचं याच धर्तीवर यथेच्छ स्वागत केलं, यांना मानाचा मुजरा केला आणि त्यांना शिरपेच दिलं. ह्याच जागेवर ह्या शिरपेच दिलं, त्याच्यामुळे त्याला शिरपामाळ असे म्हटले जाते. ह्या माळरानावर त्यांना शिरपेच दिल्यामुळे या माळरानाला शिरपामाळ म्हणून असे प्रसिद्ध आहे.
शिरपामाळ येथे आल्यानंतर 1664 साली येथील स्थिती काय असते हे विचार करण्याच्या पलीकडेच आहे. येथे पोहोचल्यानंतर जव्हारमधील सर्वात उंच ठिकाणी आल्यासारखं वाटतं. उजवीकडे वतवड्या डोंगर, डावीकडे जव्हार शहर आणि समोर अथांग असा खडखड धरण हे मनाला खूप आल्हाददायक वाटतं. जव्हारमध्ये आल्यानंतर शिरपामाळ येथे भेट द्यायला विसरू नका. आमच्या जव्हार टुरिझम या फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा. तसेच आमच्या जव्हार टुरिझम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.